नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सासू सुनेच्या नात्यात मुलीप्रमाणे प्रेम आणि आदराची गरज, पंडित Pradip Mishra यांचे शिवपुराण कथेत मार्गदर्शन. सुनेने नेहमी सासूची व सासूने सुनेची मुलीप्रमाणे काळजी घ्यावी, असे महत्त्वपूर्ण प्रतिपादन आंतरराष्ट्रीय कथाकार पंडित Pradip Mishra यांनी केले. शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार Rajesh Padali यांनी मोहिदा शिवारात आयोजित केलेल्या शिवपुराण कथेदरम्यान ते मार्गदर्शन करत होते. पंडित मिश्रा म्हणाले की सासू आणि सून हे घराचे दोन भक्कम खांब आहेत आणि या खांबांवरच घराचा डोलारा उभा असतो. त्यामुळे केवळ सासू सुनेच्या नात्यापुरते मर्यादित न राहता त्यांनी एक मैत्रीण म्हणून एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे गरजेचे आहे. अनेकदा सासू सुनेच्या नात्यात दुरावा निर्माण होतो, परंतु सुनेने सासूचा आदर करणे आणि सासूने सुनेला आपल्या मुलीप्रमाणे वागणूक देणे आवश्यक आहे. जीवनातील वाईट प्रसंगांना दूर करण्यासाठी ईश्वराचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे. ईश्वराच्या भक्तीने संसारातील दुःख आणि कष्ट नष्ट होतात. खरी भक्ती केवळ बोलण्यातून नव्हे, तर स्वतःला गुरुचरणी समर्पित केल्यावरच अनुभवता येते. असे केल्याने परमेश्वर भक्तीचा आनंद आणि गुरूंचा आशीर्वाद मिळतो, असेही त्यांनी सांगितले. जे लोक दुसऱ्यांची ईर्ष्या करतात किंवा वाईट विचार करतात, त्यांच्या बोलण्याने आपले कधीच वाईट होत नाही. ईश्वर वाईट प्रवृत्तींचा नाश करतो. ईश्वराची भक्ती केल्याने स्वतःच्या जगण्याचा आनंद वाढतो, तर नकारात्मक विचार करणारे स्वतःच अडचणीत येतात. त्यामुळे आत्मिक भावनेने ईश्वराची भक्ती केल्यास आयुष्य सुखी होते. जीवनात येणाऱ्या चांगल्या अनुभवांकडे लक्ष द्या आणि स्वतःला दोष देत बसू नका. सुखी व्हायचे असेल तर स्वतःमध्ये प्रगल्भता आणणे आवश्यक आहे, असे पंडित मिश्रा यांनी स्पष्ट केले. दरम्यान कथा श्रवण करण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. पंडित मिश्रा यांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेली पत्रे वाचून दाखवली आणि काही भाविकांना सिंहासनावर बोलावून बिलपत्र दिले. मनुष्य पाप करताना विचार करत नाही, पण पुण्य करताना अनेकदा विचार करतो, असे ते म्हणाले. शिवभक्तीचा मूळ मंत्र म्हणजे शिवपुराण कथा असून भक्ती कधीच वाया जात नाही. शहादा तालुका भाग्यशाली आहे, कारण येथे अनेक पुरातन मंदिरे आहेत, ज्यात प्रकाशा येथील दक्षिण काशीचा समावेश आहे. जीवनात एकदा तरी श्रीमद भागवत कथा आणि रामायण यांचे वाचन करावे, ज्यामुळे आयुष्य बदलते, असे आवाहन त्यांनी केले. चौथ्या दिवसाच्या कथेला सुमारे दहा लाख भाविकांची उपस्थिती होती. पंडित मिश्रा यांनी शहादा तालुक्यातील कैलासवासी पी के अण्णा पाटील आणि आमदार Rajesh Padali यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याचा उल्लेख करत त्यांचे कौतुक केले.